अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि ॲक्च्युअली सुरुवात करते. मंडळी, आता जेमतेम थोडेच दिवस राहिले आहेत की म्हणजे 2 आठवडेच राहिले आहेत की आपल्या श्री स्वामी समर्थांचा प्रकट दिन लवकरच येणार आहे. येत्या 31 मार्च 2025 सोमवारी आपल्या श्री स्वामी समर्थांचा प्रकट दिन आपल्याला मोठ्या उत्साहात साजरा करायचा आहे आणि केंद्रामध्ये, मठामध्ये, सगळ्या ठिकाणी हा मोठ्या उत्साहात साजरा होणार देखील आहे. तर त्या निमित्ताने भरपूर स्वामी भक्तांनी, सेवेकरांनी अगोदरच 21 दिवसांच्या, 11 दिवसांच्या ह्या सेवा सुरू केलेल्या आहेत. भरपूर संकल्पयुक्त किंवा विना संकल्प सुद्धा सेवा सुरू केलेल्या आहेत. आता त्यात तुम्हाला माहिती आहे की श्री स्वामीचे सारामृत असेल किंवा तारक मंत्र तीर्थ असेल किंवा ते फक्त तीर्थ न बनवता पठण करणं असेल किंवा gurucharitra ग्रंथातले काही अध्याय असेल, 9वा अध्याय, 14वा, 18वा अध्याय असेल किंवा इतर ज्या काही सेवा आहेत त्या सुद्धा त्यांनी सुरू केलेल्या आहेत. आता तुम्हाला माहिती असेल की येत्या श्री स्वामी समर्थ माझ्या प्रकट दिनानिमित्त आपण ह्या सेवा तर करू शकतो, पण त्याचबरोबर आपल्याला श्री gurucharitra ग्रंथाचं पारायण देखील करता येऊ शकतं. तर ते कधी करायचं आहे, म्हणजे श्री gurucharitra ग्रंथाचं पारायण जर तुम्हाला येत्या स्वामी समर्थ माझ्या प्रकट दिनानिमित्त करायचं असेल, मग तुमची इच्छा काही इच्छा आहे म्हणून करायचं आहे किंवा श्री स्वामी समर्थ माझ्या प्रकट दिनानिमित्त तुम्हाला करायचं आहे, म्हणतात ना एक बा कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी तुम्हाला ते पारायण करायची इच्छा असेल तर ते पारायण आपण कधी सुरुवात करायची आहे, कधी समाप्ती करायची आहे, त्याबद्दल थोडेफार नियम मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला योग्य ती माहिती मिळेल आणि तुम्ही सुद्धा जर तुमची मनामध्ये खरंच इच्छा असेल किंवा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर जरी तुम्हाला इच्छा झाली की नाही आपण स्वामी समर्थ म्हणजे प्रकट दिनानिमित्त श्री gurucharitra ग्रंथाचं पारायण 7 दिवसांचं करावं, तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला फायदेशीर ठरणार आहे. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, आपल्याला माहिती आहे की आपण भरपूर सेवा स्वामी समर्थ म्हणजे प्रकट दिनानिमित्त सुरू केलेल्या आहेत, सुरू सुद्धा आहेत काही काही जणांच्या. तर आता त्यात येतं श्री gurucharitra ग्रंथाचं पारायण. तर ते कसं आहे तुम्हाला माहिती आहे की आता आपण स्वामींच्या सेवा तर करतोच, पण त्याचबरोबर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की बा दत्त महाराजांचे एक अवतार म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज आहेत. त्यामुळे आपण दत्तांची सेवा केली किंवा स्वामींची सेवा केली या 21, 11 किंवा 7 दिवसांमध्ये किंवा एक दिवसासाठी जरी केली तरी सुद्धा ती त्यांच्या चरणी पोहोचणारच आहेत. पण आता श्री gurucharitra ग्रंथाचं पारायण ज्यांना कोणाला करायचं असेल स्वामी समर्थ म्हणजे प्रकट दिनानिमित्त त्यांनी कधी सुरुवात करावी, तर मी सांगू इच्छिते तुम्हाला सर्वप्रथम आता आपल्याला सर्वात प्रथम पहिल्यांदा माहिती असेल की जेव्हा श्री gurucharitra ग्रंथाचं आपण पारायण सुरू करतो, सुरू करून समाप्ती करेपर्यंत त्याच्या मधोमध आपल्याला अमावास्या नाही आली पाहिजे. तर त्यासाठीच मी तुम्हाला सांगते की जर तुम्हाला श्री gurucharitra ग्रंथाचं पारायण करायची इच्छा असेल तर त्यांनी नक्कीच उद्यापासून किंवा तुम्ही ह्या gurucharitra ग्रंथाच्या पारायणाला सुरुवात करू शकता किंवा परवापासून सुद्धा त्या gurucharitra ग्रंथाच्या पारायणाला सुरुवात करू शकता. का आता तुम्ही म्हणाल की ताई एवढ्या लवकर कसं काय, अजून तर 31 मार्च 2 आठवडे आहेत, आम्ही पुढच्या आठवड्यात नाही का करू शकत, म्हणजे आमची सुरुवात आणि समाप्ती बरोबर श्री स्वामी समर्थ म्हणजे प्रकट दिनाच्या दिवशी जाईल असं नाही का करू शकत, तर तुम्ही नाहीच करू शकणार. कारण की काय झालेलं आहे 31 मार्च 2025 सोमवारी प्रकट दिन आलेला आहे आणि त्याच्या अगोदर शनिवारी 29 तारखेला म्हणजे 29 मार्चला अमावास्या आलेली आहे. आणि आपणास माहिती आहे की बा gurucharitra ग्रंथाचं पारायणाच्या सप्ताहामध्ये अमावास्या नाही आली पाहिजे. म्हणून ज्यांना कुणी अजून सुद्धा कॅलेंडर पाहिलं नसेल किंवा माहिती नसेल त्यांनी आजच लगेच तुम्ही म्हणजे हा व्हिडिओ पाहिल्या पाहिल्यास मी सांगू इच्छिते, जे कोणी तुमचे नातेवाईक मित्रमैत्रिणी पारायणाला बसायची इच्छा असेल किंवा ज्यांनी ठरवलं असेल की पुढच्या आठवड्यामध्ये आपण पारायणाला सुरुवात करू आणि ते पारायण आपलं समाप्तीच्या म्हणजे प्रकट दिनाच्या दिवशी समाप्त होईल, तर नाही, तसं काही शक्य होणार नाही आहे तुम्हाला यंदा, कारण की अमावस्यामध्ये आलेली आहे. म्हणून तुम्हाला मी तत्परतेने आज लवकर हा व्हिडिओ टाकला आहे, कारण की तुम्ही आज जर तुम्हाला उद्यापासून या पारायणाला सुरुवात करायची असेल तर आपणास माहिती आहे किंवा श्री gurucharitra ग्रंथाचं पारायण किंवा सप्ताहाचं पारायण सुरू करण्याच्या अगोदर 7 दिवसांचं पारायण सुरू करण्या अगोदर आपल्याला आदल्या दिवशी 4 कुत्र्यांचा आणि एका गायींचा नैवेद्य बाजूला ठेवायचा असतो. स्वामींच्या केंद्रात, मठात किंवा घरामध्ये नारळ ठेवायचं असतं विनंतीचं. त्यासाठी तुम्हाला सांगते आहे की जर तुम्हाला इच्छा असेल प्रकट दिनानिमित्त श्री gurucharitra ग्रंथाचं पारायण करायची तर नक्कीच तुम्ही उद्यापासून सुरुवात करा, परवापासून सुरुवात करा. तर तुम्ही उद्यापासून सुरुवात केली, उद्या 18 तारीख आहे, मंगळवार आहे, उद्या दिवस पण चांगला आहे आणि उद्या जर तुम्ही सुरुवात केली पारायणाला, आज नैवेद्य वगैरे दाखवला दिवसभरामध्ये, संध्याकाळी जर दाखवला तरी सुद्धा चालेल. 4 तुम्ही कुत्र्यांच्या चांदक्या ज्या आहेत त्या चपाती बाजूला ठेवायच्या आणि एका गाईचा नैवेद्य एका मोकळ्या जागेत त्यांच्या नावाचा ठेवून द्यायचा, जरी नाही भेटत तरी सुद्धा चालेल. आणि एक नारळ आहे जे आपल्या मठामध्ये केंद्र जवळ असेल तिथे जाऊन तुम्हाला विनंतीचा नारळ ठेवायचा आहे, किंवा सरळ तुम्ही घरामध्ये सुद्धा जरी ठेवलं 7 दिवसामध्ये सोबत त्या पारायणामध्ये जरी ठेवलं तरी सुद्धा चालणार आहे. तर आता उद्या जर सुरुवात केली 18 मार्चला, तर तुम्ही सुरुवात केली मंगळवारी, तर तुमचं जे काही उद्यापन आहे म्हणजे समाप्ती जी आहे पारायणाची ती तुमची कधी येते बघा, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, म्हणजेच तुमची बरोबर पुढच्या सोमवारी श्री gurucharitra ग्रंथाच्या पारायणाची समाप्ती ही होऊन जाईल. त्याच्यामुळेच तुम्हाला जरी 25, 26, 27, 28, मला वाटते 28 तारखेला शुक्रवारीच, 28 मार्चला शुक्रवारी संध्याकाळीच अमावस्या ही सुरू होते आहे आणि 29 तारखेला अमावस्या दुपारी 4 वाजून 28 मिनिटांनी संपणार आहे. त्यामुळे 2 दिवस तुमच्या अमावस्येमध्ये जाणार आहे. त्यामुळे पुढल्या आठवड्यामध्ये तुम्हाला पारायण, gurucharitra ग्रंथाचं पारायण जर करण्याचं तुम्ही निश्चित केलं असेल, ठरवलं असेल तर ते शक्य होणार नाही आहे. इतर कुठल्याही दुसऱ्या सेवा करू शकता, पण श्री gurucharitra ग्रंथाचं पारायणाचा सप्ताह जे 7 दिवसाचा आहे तो पुढल्या आठवड्यात तुम्ही नाही करू शकणार. म्हणून जर नक्कीच तुम्हाला इच्छा असेल तर आजच म्हणजे तुमचा मासिक धर्म वगैरे होऊन गेला असेल, कुठली काही अडचण नसेल, कुठले काही जवळचे लग्न कार्य नसेल आणि जर तुम्ही पारायण करायची इच्छा असेल, म्हणतात ना मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री gurucharitra, नक्कीच मी तुम्हाला सांगू इच्छिते आज नैवेद्य वगैरे ठेवू शकता किंवा उद्या जरी ठेवला तुम्ही नैवेद्य आणि परवा म्हणजे बुधवारी जरी सुरुवात केली तरी सुद्धा चालणार आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला समजा तुम्ही बुधवारी किंवा बुधवारी नैवेद्य काढला गाईचा, कुत्र्यांचा आणि गुरुवारी सुरुवात केली समजा 20 तारखेला, तर 20 तारखेला 20 मार्चला सुरुवात केली तर 20, 21, 22, 23, 24, 25 आणि 26 तुमचं बरोबर पुढल्या बुधवारी समाप्ती होऊन जाईल. समाप्ती त्या दिवशी मला वाटतं भागवत एकादशी सुद्धा आहे, समाप्ती करायला काही सुद्धा हरकत नाही आहे त्या दिवशी. नाहीतर तुम्ही परत मला प्रश्न करताल की ताई समाप्ती दिवशी एकादशी आहे तर चालेल का, तर काही नाही हरकत, तुम्ही करू शकता. फक्त मी एकच सांगू इच्छिते तुम्हाला, फक्त तुम्हाला आजचा दिवस आज नैवेद्य काढून उद्या सुरुवात करू शकाल किंवा उद्या नैवेद्य काढून परवा सुरुवात करा किंवा तुम्ही बुधवारी नैवेद्य काढून गुरुवारी जरी पारायणाला सुरुवात केली तरी सुद्धा चालणार आहे. म्हणजे तुमच्या 7 दिवसांची जी काही इच्छा आहे स्वामी समर्थ माझ्या प्रकट दिनानिमित्त पारायण करण्याची श्री गुरुचरित्र ग्रंथाचं जी काही इच्छा, अडचणी, काही संकट, त्रास असेल किंवा एक कृतज्ञता, आभार व्यक्त करण्यासाठी स्वामींच्या प्रित्यर्थ जरी पारायण करायचं असेल तरी तुम्ही हे नक्कीच करू शकता. आता थोडेफार मी तुम्हाला नियम सांगते. आता गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायचं असेल, सुरुवात करायची असेल तर तुम्हाला सांगितलं मी, आदल्या दिवशी तुम्हाला नैवेद्य वगैरे काही ते गोष्टी ठेवायच्या असतात, नारळ ठेवायचा असतो, ती झाली विनंतीचं. नारळ ठेवणे म्हणजे संकल्प नाही. आणि ज्या दिवशी तुम्ही पारायणाला सुरुवात करणार आहे, समजा आज नैवेद्य ठेवला, उद्या सुरुवात करणार आहे, तर उद्या सकाळी सकाळी किंवा तुम्ही काय करायचं, आज संध्याकाळीच पारायण जिथे तुम्ही सुरू म्हणजे घरातच करणार असाल तर तुम्ही जिथे जागा निवडली आहे पारायण करण्यासाठी, श्री गुरुचरित्र ग्रंथाची पोथी ठेवण्यासाठी पाट, चौरंग, ती जागा पूर्णपणे स्वच्छ करा. आजच पूर्ण घर स्वच्छ करून घ्या, शुचिर्भूत करून घ्या, बेडशीट वगैरे चेंज करून घ्या, नवीन बेडशीट टाका 7 दिवसांसाठी. आणि कुठलीही शिवता शिवत लागायला किंवा कुठलाही काही म्हणजे होणार नाही यासाठी तुम्ही काळजी घ्यायची आहे. दिवसभरामध्ये, सप्ताहाच्या काळामध्ये 7 दिवसामध्ये दिवसभरात 2 वेळेस तरी गोमूत्र सकाळ संध्याकाळ घरामध्ये शिंपडायचं आणि स्वतःवरती पण शिंपडायचं. आणि जी जागा आहे जिथे पारायणाची मांडणी केली आहे ती सुद्धा पवित्र ठेवा आणि स्वच्छ ठेवा. आणि अजून एक गोष्ट म्हणजे या 7 दिवसांच्या काळामध्ये आता तुम्हाला पारायण सुरू करण्याच्या म्हणजे आज रात्री तुम्ही जर मांडणी करून ठेवली तर सकाळी सकाळी लवकर उठून तुम्ही पहाटे 3 वाजल्यापासून ते संध्याकाळी म्हणजे दुपारी 4 वाजेपर्यंत तुम्ही हे पारायण करू शकता. फक्त दुपारी 12 ते 12:30 टायमिंग स्किप करायचा आणि त्यानंतर तुम्ही पहाटे 3 वाजल्यापासून ते दुपारी 4 पर्यंत तुम्ही पारायण कधीही वाचू शकता, काही हरकत नाही. पण मी एक सांगू इच्छिते इथे तुम्हाला, संकल्प सकाळी सकाळी लवकर करायचा, संकल्पाचं पाणी सोडायचं आहे, तुमची इच्छा वगैरे जे काही सांगायचं ते सांगायचं आहे, त्यानंतर पारायणाला सुरुवात करायची आहे. 7 दिवस ती पोथी, तो चौरंग, ती पाठ उचलायचं नाही, धक्का सुद्धा लागला नाही पाहिजे, हल्ली सुद्धा नाही पाहिजे पोथी, फक्त वाचायचं, तिथेच परत झाकून ठेवायची आणि पोथी उघडी ठेवायची नाही. पोथीला कधी पण एखाद्या शुभ्र स्वच्छ वस्त्रामध्ये ती गुंडाळून ठेवायची असते वाचन झाल्यावरती. वाचन करताना सुद्धा ती ओपन करू शकतो, पण वाचन झाल्यावरती झाकूनच ठेवायची पूर्णपणे कपड्याने. आणि अखंड दिवा 7 दिवस जर लावता तर तिथे लावू शकता, नाही लावला तर तुम्ही वाचनाच्या वेळेस किंवा जेवढा वेळ तो तेवत आहे दिवसभर जरी तेवला तरी सुद्धा चालेल. आणि सकाळ संध्याकाळ नैवेद्य दाखवायचा आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की बा गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण चालू असताना 7 दिवसामध्ये खाण्यापिण्याचे नियम असतात. एक धान्य खावं लागतं, कांदा लसूण विरहित भाजी खावी लागते, परान्न वर्ज्य असतं, मांसाहार वर्ज्य असतो आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्हाला म्हणजे त्याचबरोबर ब्रह्मचर्याचं देखील 7 दिवस पालन करावं लागतं. गादीवर झोपणे नाही, बसणे नाही, सोफ्यावरच्या गादीवर पण बसणे नाही, झोपणे नाही, या सगळ्या गोष्टी पाळायच्या असतात. आणि तुम्हाला खाली जमिनीवरती चटई टाकून फक्त झोपायचं असतं आणि बसायचं असतं, गादीवर बसायचं, झोपायचं नाही. हलका फलहार तुम्ही दूध वगैरे घेऊ शकता, ताक, उन्हाळ्याचे दिवस आहे, फलहार जास्त घ्या, जास्तीत जास्त करून तामसी पदार्थ खायचे नसतात या 7 दिवसांमध्ये. परान्न वर्ज्य, कोणाच्याही हातचं खायचं नाही, फक्त आपण ज्या घरात राहतो त्या घरातले जे व्यक्ती आहे त्यांच्याच हातचं तुम्ही खाऊ शकता. जर नकळतपणे तुम्हाला बाहेरचं खावंच लागलं तर खरं तर म्हणते मी तर बा gurucharitra ग्रंथ हा एवढा पवित्र ग्रंथ आहे की या सप्ताह काळामध्ये तुम्ही कटाक्षाने हे नियम पाळूनच ते करा. भले कितीही जवळचं असू दे पण तुम्ही जाऊन भेटून या, पण खाऊ नका तिथे. नक्कीच तुम्हाला सांगू इच्छिते, कारण की आपलं पारायण चालू आहे असं जरी आपण सांगितलं तरी सुद्धा लोकांना कळते ती गोष्ट. त्यामुळे सांगते की आयुष्यात जर काही पाहिजे असेल, नक्कीच काही आपल्या अडीअडचणी दूर करायची असेल तर नक्कीच पारायण करताना, कुठलीही सेवा करताना नियमांचं पालन करूनच त्या सेवा पूर्ण करा. एक प्रकारे शिस्त लागते आपल्याला आणि आपल्या त्या सेवेला सुद्धा लवकरात लवकर फळप्राप्तीही होत असते. आणि या 7 दिवसामध्ये अजून एक गोष्ट म्हणजे तुम्हाला सांगू इच्छिते मी, आपल्याला म्हणजे आपण सकाळी वाचन झालं की आपल्याला नैवेद्य ठेवायचा असतो, आरती करायची असते. त्याचबरोबर संध्याकाळी सुद्धा नैवेद्य ठेवायचा, आरती करायची आहे. आता जे कोणी पारायण करणार आहे त्यांना एक धान्य खायचं आहे तर ते स्वतः जे अन्न खाणार आहे तेच अन्नाचा नैवेद्य तिथे दाखवायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही करायचं आहे. आणि शेवटच्या दिवशी, उद्यापनाच्या दिवशी तुम्हाला 4 नैवेद्य काढायचे असतात. कुलदेवीचा, नंतर तुम्हाला गुरूंचा, नंतर दत्त महाराजांचा एक आणि स्वामी समर्थ महाराजांचा, हे तुम्हाला 4 नैवेद्य काढायचे असतात. आणि सकाळी 10:30च्या आरतीपर्यंत तुम्हाला 4 नैवेद्य तयार ठेवायचे असतात. पूर्णावरणाचा करा किंवा चपाती भाजी वरण भात जरी केली आणि त्यात गोड एखादा पदार्थ ठेवला तरी सुद्धा चालेल, काही हरकत नाही. आणि तिथे 10:30ची आरतीचे नैवेद्य 4 नैवेद्य ठेवायचे. समाप्तीच्या दिवशी आरती करायची आणि एखादं जोडपं, एखादं व्यक्ती जो तुम्ही पुण्यवान व्यक्ती जर भेटली त्यांना जेव घालता चालेल, नाहीतर सरळ सरळ केंद्रामध्ये जा, दक्षिणा तिथे तुम्ही ठेवा किंवा प्रसाद वगैरे घेऊन जा आरतीच्या अगोदर, तिथे प्रसाद तुम्ही म्हणजेच अन्नदान तिथे करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला कधी सुरुवात करायची, समाप्ती कधी करायची याबद्दल मी शंका जी खूप लोकांच्या मनामध्ये होती आणि इच्छा सुद्धा होती की स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशीच आमची समाप्ती व्हावी श्री gurucharitra ग्रंथाच्या पारायणाची, तर ते शक्य नाही. म्हणून तुम्हाला जर खरंच इच्छा असेल तर तुम्ही उद्या, परवा, नेरवा या 3 दिवसातच तुम्ही हे पारायण सुरू करू शकता. गुरुवारच्या नंतर पारायणाला सुरुवात करता येणार नाही, कारण की समाप्ती तुमची अमावास्येला येऊ शकते. म्हणून तुम्हाला एकदम तत्परतेने हा व्हिडिओ केलेला आहे. आणि त्याचबरोबर अजून काही शंका असेल किंवा प्रश्न असेल या पारायणाच्या सप्ताहाच्या निमित्ताने तर नक्कीच मला विचारा कमेंट बॉक्समध्ये, मी नक्कीच त्याचं उत्तर देईन. अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.